नमस्कार सर्वांना. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि गेल्या 2-4 दिवसापूर्वी मी एक कविता सादर केली होती आणि या कवितेमध्ये उन्हाळ्याच्या काहिलीमुळं त्रस्त झालेल्या एका युवतीचं मनोगत मांडलं होतं आणि तिनं पावसाची विनवणी केली होती. अशी ती कविता होती आणि कवितेचं नाव होतं किती वाट पाहू. त्यानंतर आता त्या गोष्टीला 4-5 दिवस झाले आणि त्या युवतीचं गाऱ्हाणं निसर्गानं ऐकलं, तिची विनवणी मंजूर झाली आणि मान्सूनच्या आधीच वळवाच्या पावसाचं आगमन झालं आणि तो पाऊस इतका मनमुक्त बरसला की सगळी धरणी शांत झाली. आत्तापर्यंत धरित्रीच्या जीवाची जी काहिली चालू होती ती शांत झाली. तप्ततेचं रूपांतर गारव्यात झालं आणि म्हणून त्याच युवतीचं मी दुसरं मनोगत मी या कवितेतून आज आपल्यासमोर सादर करणार आहे. ही श्लेष अलंकारातली कविता आहे आणि या कवितेमधून पावसाचे तिनं स्वागत केलं, धन्यवाद मानलेत आणि तिनं आपल्या भावना त्याच्याबद्दलच्या व्यक्त केल्यात की जशी एखादी प्रेयसी आपल्या प्रियकराबद्दलच्या भावना व्यक्त करते, अगदी तशीच ही युवती पावसाबद्दल व्यक्त झालेली आहे. तर आपण ऐकूया माझी ही कविता. कवितेचं नाव आहे माझं भिजलं अंगण. माझं भिजलं अंगण. नभ झाकाळून आलं, तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. नभ झाकाळून आल, तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. तुझ्या येण्यासंगे आला अवखळगार वारा, माझ्या कंचुकीच्या मागे चिंब दाटला शहारा. तुझ्या येण्यासंगे आला अवखळगार वारा, माझ्या कंचुकीच्या मागे चिंब दाटला शहारा. नभ झाकाळून आल, तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल.
धरतीच्या क्षितिजात इंद्रधनुच कोंदन, तिच्या सावळ्या कपाळी शोभे हिरव गोंदन. धरतीच्या क्षितिजात इंद्रधनुच कोंदन, तिच्या सावळ्या कपाळी शोभे हिरव गोंदन. झालं अचानक येन सारा विरह मिटला, आज एकटेपणाचा माझा संदेह फिटला. झालं अचानक येन सारा विरह मिटला, आज एकटेपणाचा माझा संदेह फिटला. नभ झाकाळून आल तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. तुझ्या पहिल्या सरीन माझं भिजलं अंगण, चिखता चिखलात रेखाटलं बाळकृष्णाचं रांगण. त्या युवतीच्या अंगणामध्ये तिचं लहान लेकरू चिखलामध्ये रांगतंय आणि त्याच्या रांगण्यानं एक वेगळीच अशी रांगोळी त्या चिखलात तयार झालेली आहे आणि त्याच भावना या ओळीमधून ती व्यक्त करते. तुझ्या पहिल्या सरीनं माझं भिजलं अंगण, चिखलात रेखाटलं बाळकृष्णाचं रांगण. असा तुझा सहवास रोज नवा नवा वाटे, तुझ्या सहस्र थेंबाचा स्पर्श हवा हवा वाटे. असा तुझा सहवास रोज नवा नवा वाटे, तुझ्या सहस्र थेंबाचा स्पर्श हवा हवा वाटे. नभ झाकाळून आल तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. आता पुन्हा नको आम्हा दुष्काळाची आठवण, गाव शिवारात करू नित्य तुझी साठवण. आता पुन्हा नको आम्हा दुष्काळाची आठवण, गाव शिवारात करू नित्य तुझी साठवण. नभ झाकाळून आल तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. आणि माझ्या शेवटच्या ओळी, ती युवती पावसाला आग्रह करते की आलास तसा 4 दिवस थांबून राहा, थांबून जा.
खूप चिंब बरसात कर, सृष्टीला न्हाऊ घाल. असा बरसत राहा, नको देऊ कुणा धोका, पावसात आम्ही घेऊ पंचमीचा उंच झोका. असा बरसत राहा, नको देऊ कुणा धोका, पावसात आम्ही घेऊ पंचमीचा उंच झोका. नभ झाकाळून आलं, तुझी लागली चाहूल, अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. अवचित माझ्या दारी पडे पहिलं पाऊल. धन्यवाद. कविता आवडली असेल तर निश्चित माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. नसेल आवडली तर तशीही कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर नक्कीच येईल, सादर करील. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.